आणि बरोबर समुद्राच्या मध्यभागी खोल पाण्यामध्ये टाकून दिलं. आले घरी. घरी येण्याच्या अगोदर हे तिथं आहे. आता काय करा, काय करा म्हटल्यानंतर आता सगळेच पर्याय संपले. तेवढ्यात त्या हिरण्यकश्यपूची एक बहीण आली. त्या हिरण्यकश्यपूच्या बहिणीचं गाव नेमकं मला लक्षात येत नाहीये, नाव माहिती आहे मला, पण त्या गावाचं नाव लक्षात येत नाही. बहिणीचा नवरा आणि बहीण होलिका हे दोघं आले होते. हिरण्यकश्यपूच्या बहिणीनं साधना केली होती अग्निदेवाची, आणि अग्निदेवाची साधना करून अग्नीपासून अभय मागितलेलं होतं, ते माहित होत. सिंही त्या होलिकेच्या समोर ज्या वेळेस हा प्रसंग मांडला, म्हणे कुळाचा घातकी हा कुळद्रोही हा, ह्याला जगवण्यामध्ये काही अर्थ नाही, मारलं पाहिजे. हे काय करायचं बाबा, काय नाही, सगळं केलं, त्याचा कडेलोट केला, ह्याला समुद्रामध्ये फेकून दिलं, ह्याच्या अन्नामध्ये विष घालून ह्याला मारण्याचा प्रयत्न केला, पण तरी सुद्धा मेला नाही. काय करावं, असलं कसलं हाय, काय कळना झालं. हरकत नाही म्हणे, एक काम कर, माझ्या बरोबर मी ह्याला घेऊन जातो. आमच्या राज्यामध्ये एक जुनं सर्प मंदिर आहे, त्या सर्प मंदिरामध्ये ह्याला पाठवून देऊया. तिचा नवरा म्हणाला, त्यासाठी आपली काय गरज आहे जाण्याची. मग प्रल्हादाचा एक भाऊ होता आल्हाद नावाचा. प्रल्हादाच्या जन्माच्या अगोदर जन्माला आलेला आणि तो त्या बहिणीकडे तिला टाकून दिला. बहिणीला मुलगा नव्हतं म्हणून आल्हादाला तिला देऊन टाकलेलं. एक काम करूया म्हणे, प्रल्हादाला फक्त एवढं सांगायचं की तुझा एक मोठा भाऊ आहे आल्हाद, आणि तो ते नेमकं मला राज्याचं नाव आठवत नाहीये, तो त्या राज्यामध्ये आहे, मग तुला त्याला भेटायचंय का, असं म्हणून त्याला पाठवून दिलं. प्रल्हादाला जवळ बसून घेतला आत्याने, त्याच्या डोक्यावरून वगैरे हात फिरवला, पाठीवरून हात फिरवला, समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण ऐकायला काय तयार नाही. म्हटल्यानंतर ती म्हणू लागली की तुला माहित आहे प्रल्हादा, तुला एक मोठा भाऊ आहे म्हणे, आल्हाद त्याचं नाव. मला लेकरू बाळ काय नाही म्हणून माझ्या भावानं हिरण्यकश्यपून मला त्याला दत्तक दिलेलं आहे म्हणे. तुला भेटायचंय का त्याला? मग भेटायचं असेल तर मी तुला पाठवते, तू आमच्या घरी जा, तिथं गेल्यानंतर तुझी त्याची भेट होईल. आनंद झाला, मोठ्या भावाला भेटता येते म्हणून आनंद झाला. बरोबर सैनिका वगैरे पाठवले आणि सैनिकाबरोबर एक चिठ्ठी पाठवली आईनं पोराला, आल्हादाला. आणि त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं की प्रल्हाद तुला भेटायला येतोय, त्याला घ्यायचं आणि आपल्या राज्यामध्ये जे सर्प मंदिर आहे त्या सर्प मंदिरामध्ये त्याला घेऊन जायचं. पण सर्प मंदिर आहे त्याला सांगायचं नाही, आमच्या राज्यामध्ये पुरातन विष्णूचं मंदिर आहे, तुला दाखवायला नेतो म्हणून घेऊन जायचं आणि सर्प मंदिरामध्ये तिला एकट्याला सोडून टाकायचं. चिठ्ठी दिली, पाठवली. आले, आल्हादाची प्रल्हादाची भेट झाली आणि आल्हाद एकटा असताना त्याला चिठ्ठी दिली, ती उडायला लावली. वाईट वाटलं, इतक्या दिवसानंतर आपला भाऊ आपल्याला भेटला, पण आईचा आदेश करावा काय, ऐकावं लागणार.
मग प्रल्हादाने सांगितलं की प्रल्हादा, तुला माहित आहे का रे, आमच्या राज्यामध्ये एक जुनं सर्प मंदिर, आमच्या राज्यामध्ये एक विष्णू मंदिर आहे म्हणे, पुरातन आहे, खूप पुरातन आहे. तुला भगवान विष्णूचं दर्शन घ्यायचं का? विष्णूचं दर्शन मला घ्यायचं ना, मला घेऊन चला दादा, घेऊन चला म्हणू लागला. मग त्याला घेऊन आले सैनिक वगैरे बरोबर आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराला प्रवेश करत असताना सैनिकांना बाहेर थांबवलं. थांबा म्हणे, आम्ही प्रवेश करतो मंदिरामध्ये. आत आले, मंदिरामध्ये आत गेले, मंदिराचा दरवाजा उघडला आणि दरवाजा उघडल्यानंतर प्रल्हादाला आत ढकलून दिलं, दरवाजा बंद केला, बंद करून टाकला दरवाजा. 50-50, 20-20 फुटाचे मोठे मोठे साप नाग त्या मंदिरामध्ये बसले. पाहिलं काय नसतं हो, त्यांना माहित असत. त्यांनी या भक्तांनी त्या देवावरती इतका विश्वास ठेवलेला असतो, तेव्हा आपला जीव भाव त्याच्या पायावरती ठेवलेला असतो, त्यांना माहित असत.
मागे पुढे उभा आहे मागे पुढे उभा.